वेगवेगळ्या राज्यातल्या बंजारा समाजाचा इतिहास काय, कुठे हा समाज कसा आहे नेमका?
बंजारा, बाजीगर, बादी, गवारिया, सिंगाडा, लबाना, लंबडीलू, जांगड्या, सुगाली, लमानी, बंजारा असे अलग अलग बेचाळीस नाव दिले गेलेले आहेत. आज आमच्या पूर्ण भारतामध्ये खानपान पण एक आहे, खानपान एक आहे, रहनसहन एक आहे, संस्कृती एक आहे, बोलीभाषा एक आहे, सगळं एक असताना आम्हाला अलग अलग तोडल्या गेलेलं आहे. आता ताकदीनिशी बंजारा समाज रस्त्यावर उतरेल आणि जे लोक आमच्या आडवं येईल त्याला आडवं पडायची बी ताकद बंजारा समाजामध्ये आहे.
आजपर्यंत हा मुद्दा प्रकर्षाने का समोर नाही आला?
पण मी म्हटलं ना तुम्हाला, डॉक्टर संत रामराव बापूंनी उपोषण केलेत, इथंच नाही तर जंतर मंतर दिल्लीमध्ये. आम्ही तीन भाऊ आहोत, आम्ही दोन भाऊ विजयंती मध्ये आहोत आणि एक छोटा एस टी मध्ये आहे.
हम्म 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 हम्म
हा सर्टिफिकेट
हम्म तेलंगणा आंध्रामध्ये आमदार आहेत बंजारा समाजाचे बरेच सगळं.
हा आहे. जवळपास मला वाटते अकरा काहीतरी तेलंगणामध्ये आहेत. विधानसभेचा जो उपाध्यक्ष आहे ना कर्नाटकमध्ये, ते बंजारा समाज आहे, रुद्रप्पा लमानी
आजपर्यंत महाराष्ट्रात कधी नोंदी सापडल्यात किंवा एकोणीशे एकतीसच्या अठराशे सदुसष्टच्या आधीच्या असं काही उदाहरण आहेत महाराष्ट्रात?
आहेत ना भरपूर. रामराव महाराजांनी, डॉक्टर रामराव महाराजांनी त्यावेळेस ती नोंदी घेऊन, ती कास्ट सर्टिफिकेट घेऊन उपोषणाला बसले होते ना.
हम्म हम्म मग त्याच नोंदीच्या आधारावरती, ज्याच निजामकालीन नोंदीच्या आधारावरती मराठा समाजाने ओबीसीतून आरक्षण घेतलंय, नोंद मिळाली की लगेच घेतलंय त्यांनी, मग तुम्ही का नाही घेतलं तुमच्या नोंदी?
मराठा समाजाला तुम्ही जर रिझर्वेशन देत असाल नोंदीवरून तर बंजारा समाजाला का नाही?
हम्म हम्म
जर तशी ताकदच दाखवायची आहे तर सांगा, आम्ही पण करू.
हम्म
आता आमचे लोक रस्त्यावर उतरायला लागले
तुमच्या नोंदी असून तुम्हाला अनुसूचित जमातीचे निकष पूर्ण करायचे, पण दुसरीकडे मराठा समाजाच्या नोंदी आहेत ते ओबीसी आयोगाचे कुठलेही निकष न पूर्ण करता त्यांना जात प्रमाणपत्र मिळालंय.
तर एका भावाला भावाला न्याय देतात, दुसऱ्या भावाला देत नाही. जर ताकदीनिशी जर तुम्ही मराठा समाजाला मोर्चाच्या बेसवर जर तुम्ही आरक्षण देत असाल तर आम्ही पण उद्यापासून मोर्चा काढायला सुरू करू.
बंजारा समाजाची एस टी मधून आरक्षण देण्याची मागणी होतीये. अनेकांना वाटत असेल की मराठा आरक्षणाचा जी आर काढला म्हणून ही मागणी जाणीवपूर्वक केली जाते, पण याला एक मोठा इतिहास आहे. गेल्या पन्नास वर्षापासूनचा इतिहास याच्या मागे आहे आणि इतिहासापेक्षा एक जिवंत उदाहरण माझ्या सोबत आहे, ज्यांचं ज्यांचा एक भाऊ आज एस टी मध्ये आहे आणि दुसरा ओबीसी आहे. एका भावाकडे एस टीचं जात प्रमाणपत्र आहे, त्याची वैधता सुद्धा झाली आहे, पण दुसऱ्या भावाला ओबीसीचं आरक्षण घ्यावं लागतंय, ओबीसीचा लाभ घ्यावा लागतोय. हे उदाहरण काय आहे ते तर तुम्हाला मी सांगणारच आहे, मात्र बंजारा समाजाच्या या लढ्याची मागणी म्हणजे हा इतिहास कधीपासूनचा आहे. वेगवेगळे आयोग, कुठलाही आयोग असेल किंवा कुठलंही आरक्षण असेल, त्या जातीला मागासत्व सिद्ध केल्यानंतर आरक्षण मिळतं. बंजारा समाजाच्या बाबतीत हे खरंच आहे का? बंजारा समाजाने त्यांचं मागासलेपण सिद्ध केलंय का? मोठा इतिहास या गोष्टींसाठी आहे. माझ्यासोबत आता या सगळ्या गोष्टींवर बोलण्यासाठी गोरसेनेचे अध्यक्ष अरुणभाऊ चव्हाण आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून बंजारा समाजासाठी ते काम करतायत. या आरक्षणाच्या मागणीचा त्यांचा अभ्यास आहे, त्यांना यातल्या बारकाव्यांची माहिती आहे. तुमचं स्वागत आहे. सध्याचा विषय सगळ्यात महत्त्वाचा चालला आहे, मी त्याच्यावर येणार आहे. पण वेगवेगळ्या राज्यात बंजारा समाज आहे, तुम्ही बऱ्याच राज्यात फिरतात तुमच्या संघटनेसाठी. समाजाचा इतिहास काय, कुठे हा समाज कसा आहे नेमका?
बंजारा समाज. नमस्कार, मी arun chavan, gor sena राष्ट्रीय अध्यक्ष. मी मागील जवळपास अठरा एकोणीस वर्षापासून सामाजिक संघटनेमध्ये, सामाजिक चळवळीमध्ये काम करतोय.
हम्म
मी जवळपास आतापर्यंत तेवीस राज्य फिरून आलोय. अलग अलग राज्यामध्ये अलग अलग नावाने ओळखला जातोय बंजारा समाज.
हम्म
आज जवळपास बेचाळीस नावं दिले गेले आहेत. बंजारा, बाजीगर, बादी, गवारिया, सिंगाडा, लबाना, लंबडीलू, जांगड्या, सुगाली, लमानी, बंजारा असे अलग अलग बेचाळीस नावं दिले गेलेले आहेत. आज जर आज बघितलं गेलं तर तेलंगणा आणि आंध्र आंध्र प्रदेश, हा आंध्र प्रदेशमध्ये मूळतः आज एस टी मध्ये आहे, मूलतः एस टी मध्ये आहे.
हम्म
ओरिसा, छत्तीसगड मध्ये बघितलं गेलं तिथं पण एस टी मध्ये आहेत.
हम्म
आणि महाराष्ट्रामध्ये अलग अलग व्ही जे एन टी, कधी व्ही जे एन टी, कधी डी एन टी, कधी डी टी ए, कधी कधी परवर्ग. आणि आम्हाला केंद्रामध्ये नोकरी करायची आहे तर ओबीसी सर्टिफिकेट काढावं लागते. अशी का? जर जात एक, भाषा एक, रहनसहन एक, खानपीन एक, अहो राज्य बदललं तर बाकीचे जर महाराष्ट्राचे जर बघितलं गेलं तर इथला जर राज्य बदलला तर तिकडला खानपान बी बदलतो. आज आमच्या पूर्ण भारतामध्ये खानपीन पण एक आहे, खानपान एक आहे, रहनसहन एक आहे, संस्कृती एक आहे, बोलीभाषा एक आहे, सगळं एक असताना आम्हाला अलग अलग तोडल्या गेलेलं आहे. आणि जाणून बुजून हे षडयंत्र आहे.
हम्म
आणि या षडयंत्राला आजपासून ही ही नाही मागणी. ज्यावेळेस वसंतराव नाईक साहेब ऑल इंडिया बंजारा सेवा संघाच्या माध्यमातून त्यावेळेसचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग भानावत होते, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसमोर जाऊन ते आदिवासीचे निकष जे आहेत त्यांना सांगितलं गेलेलं आहे. त्यांच्यानंतर जे बंजारा समाजाचे धर्मगुरू आहेत डॉक्टर राम रामराव बापू यांनी जंतर मंतरमध्ये उपोषण केलेलं आहे. आणि मुंबईमध्ये मुंबई आझाद मैदानामध्ये पण उपोषण केलेलं आहे. त्यावेळेस बापूची मागणी होती की एस टी समाज, एस टी प्रवर्गामध्ये बंजारा समाजाला समाविष्ट करावा.
हम्म.
हे आजपासून मागणी नाही, म्हणजे स्वातंत्र्य भारतात त्यावेळेस स्वातंत्र्य झालं त्यावेळेस पासून आमची हीच मागणी आहे की बा आम्ही ट्राईबच आहोत ना.
हम्म.
अठराशे एकाहत्तर मध्ये आम्ही क्रिमिनल ट्राईब झालो, आम्हाला क्रिमिनल ट्राईब हे केलं गेलं.
हम्म.
तर त्यावेळेस पासून आमची हे होती की बा आम्हाला जर ट्राईब्स हे आहोत तर आम्हाला ट्राईब्सचे निकष लागू पडतील, जे निकष हे आहेत. आज बी आम्ही गावाच्या बाजूला असतो, गावामध्ये नाही, स्पेशल तांडा आहे आमचा. जसं आदिवासीचा पाडा आहे तसं आमचं तांडा आहे.
हम्म. बरोबर.
त्याच्यानंतर जे रूढी परंपरा आहे, आम्ही बी निसर्गपूजक आहोत, आम्ही निसर्ग पूजा पूजक हे करतो. परंपरा जर बघितलं गेले, जे पाच निकष बोलतात ना, ते पाचही निकष आज बी आमच्या तांड्यामध्ये जिवंत आहेत. आम्ही त्या याच्यावरती काम करतो.
म्हणजे अनुसूचित अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी, म्हणजे अनुसूचित जमाती एस टी आपण ज्याला म्हणतो, शेड्यूल ट्राईब्स, आदिवासी त्याच्यामध्ये विशेषतः येतात, त्यांचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी एक पाच निकष असतात. तर त्या पाच निकषांमध्ये गावाच्या ते दूर असावेत, त्यांच्यात लाजरेपण असावं, असे बरेच पाच निकष आहेत आणि त्याच्या आधारावरती ते दिलं जातं. बंजारा समाजामध्ये ते सर्व निकष दिसतात. वेगळ्या आयोगाचा पण त्याच्यामध्ये आजपर्यंत संदर्भ आलेला आहे, वेगळे आयोग स्थापन झालेत आजपर्यंत.
हा
तर त्या आयोगांपैकी काय काय निरीक्षण नोंदवलेत?
बघा, मंडल आयोगाने सगळं शिफारसी एस टी साठी आपले केलेले आहेत. त्याच्यानंतर भरपूर आयोग, इदाते आयोग आहेत, बाटी आयोग आहेत, त्याचे भरपूर जे जितके बी आयोग असतात हे झालेत, लोकूर आयोग आहेत, त्यांनी आमच्या समाजाबद्दल बोलले गेलेले आहेत.
हम्म.
मग हे आर्थिक आर्थिक मागासले पण आहेत हे, आणि त्याच्यामुळं आम्ही ते जे एस टीचे जे मागासले पण हे होतात, निकष लागू होतात, ते निकष आम्ही ऑलरेडी आज फॉलोमध्ये आहे.
हम्म. आजपर्यंत सरकारने काय अडचण सांगितली नेमकं या सगळ्यावरती की या बंजारा समाजाला, म्हणजे महाराष्ट्रातल्या बंजारा समाजाला एस टी मध्ये न घेण्यासाठीची अडचण काय सांगितली गेली आजपर्यंत?
सरकारनं तसं आतापर्यंत कोणीच बोललं नाही.
हम्म.
का तर एक बोलतात की बा जिसकी संख्या भारी उसकी उतने भागीदारी. भागीदारीच आम्हाला भेटलं नाही. आमचं जे लोकप्रतिनिधित्व भेटायला पाहिजे लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, विधानसभेमध्ये, विधान परिषदमध्ये जे जितकं भेटायला पाहिजे होतं तितकं नाही भेट भेटलं गेलं.
हम्म.
आमचं प्रतिनिधित्व तिथं ताकदीनं मांडण्यासाठी तितकं हेच नाही भेटलं ना. जर का तर जो चिल्लाएगा उसका भला, जो चुप रहेगा वो मर जाएगा, संघटन कर तर जाएगा, अकेला हुआ डूब जाएगा.
हम्म.
आमचं बोलणारच, आमचं मांडणारेच लोक कोण नाही तर तर त्यासाठी हे कसं हे पंक्तीमध्ये कुठे बसावं, पण लोक पहिलेचे लोक बोल बोलत होते की पंक्तीमध्ये कुठे बसा, पण वाड्या आपलं पाहिजे, वाड्याच आमचं नाही तर हे कर काय.
हम्म. हम्म.
आता फक्त गव्हर्नमेंट आम्हाला दाखवते. आज जर मला हे सांगायचं आहे की बा मराठा समाजाला मनोज जरांगे जरांगे पाटील यांच्या माध्यमातून नोंदी सापडल्या असं बोलतायत किंवा तेलंगणा हैदराबाद गॅझेटमध्ये नोंदी सापडल्यात, नोंदी सापडल्यात, त्यांच्याच नोंदी सापडल्यात, ओके. त्यांना जर नोंदीच्या बेसवरती आरक्षण मिळत असेल तर आमच्या तर नोंदी अठराशे एकाहत्तर पासून नोंदी आहेत ना, दोन हजार एकोणीसशे वीस पासून आमच्या भरपूर काही नोंदी आहेत. आता माझ्याकडे प्रूफ आहे की एकोणीसशे एकतीस मध्ये चार लाख चार हजार सहाशे तीस नोंदी त्यावेळेसच्या एकोणीसशे एकतीसचे याच्यामध्ये सापडल्या गेलेल्या आहेत.
हम्म. म्हणजे बंजारा एस टी असल्याच्या.
हा,
हम्म.
तर आम्हाला ते जर मराठा समाजाला न्याय एक आणि बंजारा समाजाला न्याय एक असं कसं चालू शकतो? जर मराठा समाजाला तुम्ही जर गॅजेटवरून जर हे करत असाल तर बंजारा समाजाला बी एस टीचं आरक्षण द्यावं, हे सरकारकडे आमची मागणी आहे.
हम्म.
आणि हे मागणीच नाही तर ही जर मागणी पूर्ण नाही केली तर आता बंजारा समाज जागा झालेला आहे. आता कोणाच्या म्हणजे आमिषाच्या पोटी नाही हे होणार, बळी नाही पडणार. पण आता ताकदीनिशी बंजारा समाज रस्त्यावर उतरेल आणि जे लोक आमच्या आडवं येईल त्याला आडवं पडायची बी ताकद बंजारा समाजामध्ये आहे.
म्हणजे आजपर्यंत एकोणीसशे एकतीस ची जी आकडेवारी मला तुम्ही दाखवली, चार सव्वा चार लाख नोंदी तेव्हाच्या आहेत की हा बंजारा समाज जो आहे महाराष्ट्रातला तो एस टी मध्ये आहे, म्हणजे आठ जिल्ह्यातला मराठवाड्यातला. पण त्याच्यानंतर एकतीस नंतर स्वातंत्र्य मिळालं, बऱ्याच गोष्टी घडल्या, वेगवेगळे आयोग आले, आजपर्यंत हा मुद्दा प्रकर्षाने का समोर नाही आला?
पण मी म्हटलं ना तुम्हाला, डॉक्टर संत रामराव बापूंनी उपोषण केलेत, इथंच नाही तर जंतर मंतर दिल्लीमध्ये, इथं मुंबईमध्ये आझाद मैदानामध्ये केलेले आहेत.
हम्म हम्म.
त्यावेळेसचे आर आर आबा त्यावेळेस निवेदन घेण्यासाठी डॉक्टर रामराव महाराजांसोबत आले होते की आम्ही आर आर आबांनी बोलले होते की बा आम्ही तुमची ही सगळी मागणी हे करू आणि तसे निकष लावू, बंजारा समाजाला एस टी आरक्षण देऊ.
हम्म.
त्यावेळेस आर आर आबांनी आश्वासन दिलं होतं डॉक्टर रामराव बापा बापूंना.
हम्म.
म्हणजे प्रत्येक गोष्टी आंदोलन आजपासून नाही, आंदोलन ज्यावेळेस हरिभाऊ राठोड बंजारा क्रांती दलाच्या माध्यमातून आंदोलन उभे केले, भरपूर आहेत ना. गोरसेनेच्या माध्यमातून आम्ही तर प्रत्येक आंदोलनामध्ये एस टीचीच मागणी केली.
हम्म.
आता तुम्ही विचार करा, कर्नाटकमध्ये असणारा समाज, तेलंगणामध्ये असणारा समाज, आंध्रामध्ये असणारा समाज, महाराष्ट्रामध्ये असणारा समाज, आज जर तुम्ही एक हे नाही करणार की आज रोटी बेटी व्यवहार होत नाही बाकीच्या याच्यामध्ये.
हम्म.
आज बी आज जे आमचे राज्यमंत्री आहेत इंद्रनील भाऊ, इंद्रनील भाऊ नाईक यांची सासरवाडी गुजरातची आहे.
यांची सासरवाडी गुजरातची आहे. म्हणजे आम्ही रोटी व्यवहार बेटी व्यवहार कुठं पण भारतामधल्या कुठल्याही राज्यामध्ये करू शकतो, कारण आमचं रान रहनसहन, खानपीन, भाषा सगळं एक आहे. आज आमच्या म्हणजे मी नांदेड जिल्ह्यामधून येतोय, नांदेड जिल्ह्याच्या भरपूर मुली तेलंगणामध्ये दिल्या गेल्या आहेत आणि तेलंगणाच्या मुली भरपूर नांदेडमध्ये दिल्या गेल्या आहेत. नांदेड हा दोन राज्याची बाउंड्री लागतोय, तेलंगणा बी लागतो, एकूण कर्नाटक पण लागतो.
हम्म.
कर्नाटक नांदेड जिल्ह्याची मुली कर्नाटकमध्ये पण आहेत आणि कर्नाटकच्या मुली नांदेडमध्ये पण आहेत. जर आज जर बघितलं गेलं तिकडले लोक एस टीत आहेत आणि इकडले लोक व्हीजेएनटी मध्ये, हे कोणतं फरक आहे?
हम्म.
ओबीसी मध्ये असं का? तितकंच नाही, तितकं तर ते तर खूप लांबच राहील. माझं सक्का सक्का भाऊ, आम्ही तीन भाऊ आहोत, आम्ही दोन भाऊ व्हीजेएनटी मध्ये आहोत आणि एक छोटा एस टी मध्ये आहे.
हम्म. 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 हम्म.
हा सर्टिफिकेट हा सर्टिफिकेट बघा, माझा सर्टिफिकेट व्हीजेएनटीचा येतो आणि माझ्या छोट्या भावाचं सर्टिफिकेट एस एस टी मध्ये येतोय.
हम्म.
असं का?
म्हणजे हे तुमचं व्हीजेएनटी आहे काल आणि ते एस टीच आहे,
हा माझा व्हीजेएनटी आहे, हा एस टीचा आहे.
ते स्टेट ऑफ तेलंगणाचं आहे.
हा असं का? आणि हे एकच नाही, तुम्ही भोकर तालुक्यामध्ये किंवा नांदेड जिल्ह्याच्या भरपूर किनवट, हिमायतनगर जे बाउंड्रीवरती तालुका येतं याच्यामध्ये तुम्हाला फार भरपूर आढळून येतील की बा एक भाऊ एस टीचा आणि एक भाऊ व्हीजेएनटी मध्ये आहे.
हम्म. हम्म.
ह्या सगळे म्हणजे एक कुठले तरी षडयंत्र आहे. सामाजिक मागासलेपण आज बी आहे, आज बी आमचा समाज ऊसतोडीवर जातो.
हम्म.
ऊसतोडी आज जर सामाजिक मागासलेपण किंवा आर्थिक मागासलेपण नसतं तर ऊसतोडी करण्यासाठी या अलग अलग कामासाठी समाज गेला नसता.
हम्म.
त्यासाठी आमची प्रमुख मागणी आहे की भारतामध्ये सर संविधान एक आहे, संविधान एक आहे, तर भारताच्या बंजारा समाजाला किंवा महाराष्ट्राच्या बंजारा समाजाला एस टी रिझर्वेशन देणं ही फार काळाची गरज आहे.
हम्म.
का तर या समाजाला जर बरोबरीमध्ये यायचं असेल, या समाजाला जर बरोबरीमध्ये घ्यायचं असेल तर एस टी आरक्षण मिळणं फार गरजेचं आहे.
धनगर समाजाची जशी मागणी होती यापूर्वी की आम्हाला एसटीतून आरक्षण द्या, धनगड आणि धनगड त्यांचा पण कर्नाटकात त्यांना आहे, पण ती एक उपजात आहे आणि ती खरंच मागासलेली म्हणून त्यांना तिकडे आरक्षण आहे आणि इथे त्यांची हायकोर्टाने मागणी फेटाळलेली इथल्या धनगर समाजाची. तसंच बंजारा समाजातही असू शकतं की तिकडे ज्या आहेत त्या उपजाती आहेत त्या आणखी प्रगत नाही आहेत म्हणाव्या तशा, पण इथली जात प्रगत आहे असं काही असू शकतं.
नाही ना, आमची उपजात म्हणजे तेलंगणा उपजातीमध्ये रोटी बेटी व्यवहार होत नाही.
हम्म.
आज बी महाराष्ट्राची मुलगी तेलंगणामध्ये आहे, आंध्रामध्ये आहे, महाराष्ट्राची मुलगी कर्नाटकमध्ये आहे आणि कर्नाटकची मुलगी महाराष्ट्रात आहे.
हम्म. हम्म.
महाराष्ट्राची म्हणजे घेणं देणं आणि आणखी आहे ना.
हम्म.
जर उपजातीमध्ये रोटी बेटी व्यवहार होत नाही ना, तर आमचे तर रोटी बेटी व्यवहार होतात. याने आम्ही तेलंगणामध्ये राहणारी जात तोच बंजारा आहे आणि महाराष्ट्रामध्ये राहणारी जात तोच बंजारा बंजारा. यासाठी आज जर महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकाराकडे शिफारस करून महाराष्ट्राच्या बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण द्यावं, का तर मी तुम्हाला निकष सांगितलं, ते पाचही निकष आज बी बसतात
हे सगळं मागण्या आहेत, हे सगळे निकष आहेत, हे सगळं सरकार दरबारी सांगण्यासाठी किंवा तेवढ्या ताकदीने मांडण्यासाठी बंजारा समाजातले जे काही राजकीय नेतृत्व आजपर्यंत होऊन गेले ते कमी पडलेत
आतापर्यंत वाटतं. पण आताचे जे हे आहेत मंत्री महोदय आहेत, जे आमदार आहेत, ते ताकदीनिशी आता बंजारा समाजाच्या मागणीसाठी बंजारा समाजासाठी एक उपसमिती नेमावी आणि बंजारा समाजाचे निकष जे आहेत, जे बी मागणी आहे ते मागणी त्या समिती थ्रू पूर्ण केंद्र सरकारापर्यंत पोहोचावी. ह्याच्यासाठी मंत्री महोदय जे कॅबिनेट मंत्री संजय भाऊ राठोड आहेत, नामदार इंद्रनील नाईक आहेत, तुषार राठोड आहे, त्याच्यानंतर हे जे बी आमचे आमदार आहेत ते मागणी करतात. तर तितकंच नाही तर महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जवळपास साठ आमदारांनी शिफारस दिलेली आहे की बा ह्या लोकांना, हे लोक ओरिजिनल एस टी आहेत आणि या लोकांना एस टीचं सर्टिफिकेट द्यावं आणि एस टी आरक्षण द्यावं म्हणून आमदारांनी जवळपास चार का पाच खासदारांनी पण पाठिंबा दर्शवलेला आहे.
पण एक गोष्ट तुम्हालाही माहिती असेल, सगळे आमदार पाठिंबा देत आहेत किंवा हे करतात, चांगली गोष्ट आहे अर्थातच, पण एस टी मध्ये समावेश करणं हे राज्याच्या हातात नाही हे तुम्हालाही माहिती असेल. तर इथे या पातळीवर मागणी होते, एक सकारात्मक गोष्ट आहे की काहीतरी हालचाली होत आहेत, पण केंद्राकडे आजपर्यंत का मागणी झाली नाही? अजूनही केंद्राकडे कोणीच मागणी करत नाही, इथल्या इथेच चाललंय ते सगळं.
पण त्यासाठी आम्ही तेच म्हणतोय ना की बा बंजारा समाजाची एक उपसमिती नेमावी आणि ती उपसमिती केंद्राकडे शिफारस करावी, आम्हाला एस टीचे आरक्षण पाहिजे.
हम्म हम्म
ह्यासाठी आमची ज्वलंत देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगणं आहे आणि नामदार एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब ह्यांना सगळ्यांना सांगणं आहे की बा लवकरात लवकर उपसमिती नेमावी आणि ते उपसमिती अभ्यासपूर्वक करून केंद्र सरकार केंद्रासाठी केंद्राकडे शिफारस करावी. हीच बंजारा समाजाची मागणी आहे.
बंजारा समाजातले नेतृत्व आजपर्यंत म्हणजे वसंतराव नाईक असतील दिवंगत मुख्यमंत्री, किंवा परत तुमचे हरिभाऊ राठोड असतील, बरेच नेतृत्व अगदी केंद्रात संसदेपर्यंत जाऊन आले.
राज्याचं नेतृत्व पण बंजारा समाजातल्या व्यक्तीला करा करण्याचं भाग्य मिळालेलं आहे, यापूर्वी इतिहास आहे. पण केंद्रात आजपर्यंत का नाही? मंडल आयोग लागू झाला, त्यात शिफारसी होत्या काही, सो केंद्रात ताकद का नाही लावली गेली आजपर्यंत? याचा इतिहास मला जाणून घ्यायचा आहे फक्त थोडा.
बघा कसं आहे, लोकसभेमध्ये जर लोक जर मेंबर ऑफ पार्लमेंट पाठवायचं आहे तर एकाच जातीच्या भरोशावर होत नाही.
हम्म.
ते ताकदीनिशी तसे मेंबर ऑफ पार्लमेंट तिथं गेले पाहिजे ह्या हेतूचा मी आहे, पण आतापर्यंत गेले नाहीत.
हम्म.
आज बी जर केंद्र सरकार म्हणते की बा नऊ पर्सेंट आम्ही लोक आहोत, जर बघितलं गेलं तर आम्हाला बहात्तर खासदार पाहिजे.
हम्म. हम्म.
जर जिसकी संख्या भारी उसकी उतने भागीदारी, भागीदारी जर बघितल्या गेली तर बहात्तर खासदार पाहिजेत. आतापर्यंत महाराष्ट्रातून क्वचित हरिभाऊ राठोड झालेत, उत्तमराव राठोड झालेत, वसंतराव नाईक झालेत. तीन जर खासदार सोडलं तर चौथा खासदार आज पण नाही भेटत.
नाही.
का तर तिथं ताकदच भेटत नाही ना. ताकद जे भेटायला पाहिजे हे पार्टी पक्षाकडनं किंवा या जातीला नेतृत्व द्यायला पाहिजे, हे लोक देत नाहीत ना.
हम्म. हम्म.
आणि भटक्या विमुक्ताचं झालं तेच झालेलं आहे ना की भटक्या विमुक्ताचं बोलणारं व्हीजेएनटी मध्ये जी जाती आहे तर त्यांचं प्रतिनिधित्व करणारं ताकदीनिशी बोलणारं लोकसभेमध्ये गेलं नाही, हा दुर्दैव आहे.
हम्म. तुम्ही वेगवेगळ्या राज्यात फिरलात, सर्वाधिक बंजारा समाज कोणत्या राज्यामध्ये?
आता जर बघितलं गेलं तर महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटका, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान आणि पंजाब, हरियाणामध्ये पण आहे मोठ्या प्रमाणात.
हम्म. तेलंगणा, आंध्रामध्ये आमदार आहेत बंजारा समाजाचे?
हा आहेत ना, जवळपास मला वाटते अकरा काहीतरी तेलंगणामध्ये आहेत.
किती आमदार आहेत साधारण
आणि हा कॅबिनेट मंत्री आहेत.
बंजारा समाजाचे? हा, जेवढे महाराष्ट्रात पण नाहीत तेवढे महाराष्ट्रातही नाहीत.
हा नाही, पण तिथं एस टी आहेत ना, एस टी आहेत.
हा, ते एस टी मध्ये राखीव जागा आहेत,
हा आज जवळपास नऊ आमदार तेला कर्नाटकमध्ये आहेत.
राखीव जागा असल्यामुळे.
हा उप उपाध्यक्ष जे लो विधानसभेचा जो उपाध्यक्ष आहे ना कर्नाटकमध्ये, ते बंजारा समाज आहे, रुद्रप्पा लमानी.
हम्म. म्हणजे राखीव जागा असल्यामुळे तिकडे लो लोकप्रतिनिधित्व पण समान मिळते.
लोकप्रतिनिधित्व आहे,
इथे समजा तुम्हाला आता जर अर्थातच राखीव जागा नाही आहेत म्हणून लोकप्रतिनिधित्व मिळत नाही.
मिळत नाही का तर ती ताकद पण भेटत नाही ना, पार्टी पक्षाकडनं बी ताकद भेटत नाही, त्याच्यामुळं लोकप्रतिनिधित्व जास्त वाढत नाही.
हम्म हम्म हम्म. हम्म. आजपर्यंत महाराष्ट्रात कधी नोंदी सापडल्यात किंवा एकोणीशे एकतीसच्या, अठराशे सदुसष्टच्या आधीच्या असे काही उदाहरण आहेत महाराष्ट्रात?
आहेत ना, भरपूर आहेत ना.
म्हणजे महाराष्ट्रात एसटीच्या नोंदी सापडल्यात.
हा रामराव महाराजांनी, डॉक्टर रामराव महाराजांनी त्यावेळेस ती नोंदी घेऊन, ती कास्ट सर्टिफिकेट घेऊन उपोषणाला बसले होते ना.
हा. हम्म. हम्म हम्म.
उपोषणाला बसले होते की ते नोंदी आमच्याकडे आहेत, आम्ही एस टी आहोत आणि आम्हाला एस टी आरक्षण द्या. हे बंजारा समाजाचे.
मग त्याच नोंदीच्या आधारावरती, ज्याच निजामकालीन नोंदीच्या आधारावरती मराठा समाजाने ओबीसीतून आरक्षण घेतलंय, नोंद मिळाली की लगेच घेतलंय त्यांनी, मग तुम्ही का नाही घेतलं तुमच्या नोंदी असून?
पण त्याच्यासाठी मी ते म्हणतोय ना, गव्हर्नमेंट सरकारला इतकं सांगणं आहे की बा मराठा समाजाला तुम्ही जर रिझर्वेशन देत असाल नोंदीवरून तर बंजारा समाजाला का नाही?
हम्म,
एकाला न्याय आणि दुसऱ्याला अन्याय असं का?
हम्म. मराठा समाजाने ताकद दाखवली, सरकारवर दबाव टाकला, मुंबई जाम केली, तुम्ही ते करू शकला नाही,
आम्ही पण दाखवलेलं आहे ना, आम्ही पण दाखवलेलं आहे.
तेवढं ताकदीने करू शकला नाही.
आणि जर जर तशी ताकदच दाखवायची आहे तर सांगा, आम्ही पण करू.
हम्म.
आता आमचे लोक रस्त्यावर उतरायला लागले.
हम्म.
आता उद्या बीडला मोर्चा आहे, जालन्याला मोर्चा आहे, अलग अलग जिल्ह्यामध्ये ठरवलेलं गेलेलं आहे.
म्हणजे ही शोकांतिका म्हणता येईल की नोंदी आहेत मात्र त्याचं जात प्रमाणपत्र काढता नाही आलं, आणि दुसरीकडे मराठा समाजाच्या नोंदी आहेत त्यांना जात प्रमाणपत्र काढता आलंय.
हा तसंच तो शो शोकांतिका आहे, ही शोकांतिका आहे.
हम्म.
तर महाराष्ट्र शासनाला मला ठणकावून सांगायचं आहे की बा तुम्ही एकाला न्याय आणि दुसऱ्याला अन्याय करू नका.
हम्म.
जर मराठा समाजाला नोंदीच्या आधारे, हैदराबाद गॅझेटच्या आधारे जर तुम्ही आरक्षण देत असाल तर बंजारा समाजाला का नाही? बंजारा समाजाला द्या ना. जे आम्ही असं नाही बोलतोय की बा काल परवा उठलो मरा मराठा समाजाला भेटलं म्हणून आम्ही उठलो असं नाही.
हम्म.
आम्ही ज्यावेळेस नाईक साहेब होते, बाबासाहेब आंबेडकरांपाशी, त्यावेळेस पासून आम्ही आम्ही एस टीच्या मागणी करतोय की हा बंजारा समाज का तर ऑलरेडी तेलंगणा आंध्रामध्ये आम्ही एस टी आहोत ना.
हम्म.
आज बी तुम्ही ओरिसामध्ये जा, आता काय म्हणतात ते छत्तीसगडमध्ये जा, एस टी आहोत ना आम्ही.
नाही, असा एक मतप्रवाह येतो की जरी तुमच्या नोंदी सापडल्या तरी अनुसूचित जमातीचा जो आयोग आहे त्यांचे निकष तुम्हाला पूर्ण करावे लागतील.
आहो आम्ही आहोत ना. ते निकष जे बी आहेत ना, आर्थिक मागासले पण, सामाजिक मागासले पण जे बी आहेत.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, आम्ही त्यांचे पाडे आहेत, आमचे तांडे आहेत, ते पण निसर्गपूजक आहेत, आम्ही पण निसर्गपूजक आहोत.
हम्म.
जे पाच निकष आहेत ना, ते पाच निकष आम्ही आज बी फॉलो करतोय ना.
हम्म.
आम्ही असं नाही की बा तांडा सोडून गावात येऊन शिरलो, नाही, आज बी नाही.
ओबीसीच्या
भरपूर तुम्ही महाराष्ट्रामध्ये असा एक क्वचित एखादी दहा टक्के एक पाच टक्के तांडे असे असेल की ते गावाशी निगडीत झाले, का तर दूर होते, पण गाव वाढत गेला आणि आज तांडा आणि गाव एकत्र झाले.
हम्म.
पण मॅक्झिमम पंच्याण्णव टक्के तांडे आज बी स्वतंत्र आहेत.
हम्म. हम्म.
जसे आदिवासी लोक जंगलात राहतात तसं बंजारा समाज पण जंगलात असतो ना.
हम्म.
असं नाही की बा आम्ही उठलो डायरेक्ट आम्ही आदिवासी आदिवासीची मागणी करतोय. ज्या वेळेस अठराशे एकाहत्तर मध्ये जे क्रिमिनल ट्राईब्स होते ना, ट्राईब्सला ते लागू झालं ना, मग आम्ही त्या त्याच याच्यामधलं एक एक जात आहो ना.
त्यांना जर एक ती लागू पडते तर आम्हाला का नाही?
हम्म. तुमच्या नोंदी असून तुम्हाला अनुसूचित जमातीचे निकष पूर्ण करायचे आहेत, पण दुसरीकडे मराठा समाजाच्या नोंदी आहेत, ते ओबीसी आयोगाचे कुठलेही निकष न पूर्ण करता त्यांना जात प्रमाणपत्र मिळालंय. या भेदभावावरती तुम्ही आजपर्यंत कधी बोललात?
नाही, आम्हाला त्या याच्यावरती बोलायचं पण नाही. मला काय म्हणायचे, मराठा समाजाला न्याय दिलात ना तुम्ही, पण आम्हाला बी द्या ना,
हम्म. हम्म.
आम्हाला बी द्या ना. आम्ही असं नाही बोलतोय की बा मराठा समाजाला दिला तर आम्हाला बी हे करा, नाही, पण मराठा समाजात जे बी तुम्ही हे केलात ना, निकष लागू केलात आणि ओबीसी मध्ये आरक्षण दिलात, आमचे निकष बघा आणि एस टी मध्ये आरक्षण द्या. सरळ सरळ सांगणार मी तुम्हाला ते सांगितलं ना, एका भावाला एका भावाला एस टी आणि दुसरा भाऊ जे एन टी, असं का
हम्म. हम्म.
नाही? हे फक्त माझं एकट्याच नाही, महाराष्ट्रामध्ये आजचे जे पूर्ण म्हणजे बाउंड्रीचे जिल्हे आहेत ना, तिकडे मॅक्झिमम तसा प्रकार आहे. मॅक्झिमम जर तसा प्रकार होत असेल तर एका भावाला भावाला न्याय देतात, दुसऱ्या भावाला देत नाही,
म्हणजे एकाच कुटुंबात दोन जाती आहेत तिथे.
दोन जाती येत आहेत. तर ह्यासाठी आमचं सांगणं आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटला की बा लवकरात लवकर उपसमिती नेमा आणि ती शिफारस केंद्राकडे पोहोचवा आणि बंजारा समाजाला एस टी रिझर्वेशन द्यावं, ही महाराष्ट्र गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटला एक नम्र आव्हान आहे. जर आम्ही जर ताकदीनिशी जर तुम्ही मराठा समाजाला मोर्चाच्या बेसवर जर तुम्ही आरक्षण देत असाल तर आम्ही पण उद्यापासून मोर्चा काढायला सुरू करू.
बंजारा समाजाची ही मागणी थोडक्यात माहिती मी तुम्हाला या मुलाखतीच्या माध्यमातून दिली. बंजारा समाजाची मागणी आजची नाहीये, पन्नास वर्षापूर्वीची आहे. जेव्हा प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती होत्या तेव्हा पण खरं तर त्यांना ते निवेदन देण्यात आलं होतं. मात्र आजपर्यंत सरकारी उदासीनता असेल, बंजारा समाजातून ज्या पद्धतीने राजकीय नेतृत्वाने ते करणं अपेक्षित होतं ते करण्याची गरज असेल, ते आजपर्यंत पूर्ण न झाल्यामुळे हा बंजारा समाज त्यांच्या या हक्कापासून वंचित राहिला असं आपण म्हणू शकतो. कारण जे पाच निकष असतात ते एस टी मध्ये जाण्यासाठी, ते पाच निकष आजही हा समाज पूर्ण करतो. त्यामुळे अर्थातच येत्या काळामध्ये याच्यावर घडामोडी घडणं अपेक्षित आहे. कारण आज सोशल मीडियाचं जग आहे, आज समाज जागरूक आहे, प्रत्येकापर्यंत तेवढ्याच प्रकर्षाने ही मागणी पोहोचते आणि ती गरज पण पोहोचते. त्यामुळे यावेळची परिस्थिती कदाचित वेगळी असू शकते. याला एक मोठा इतिहास आहे. तुमचंही मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करू नका.